सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
गावखेड्यात आणि वाडी वस्तीवर जाऊन समस्या जाणून घेणारा नेता. जत तालुक्यामध्ये सध्या भाजपमध्ये अनेक उमेदवार तयारी करताना दिसत आहेत. त्यामध्ये माजी सभापती व भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख रवी पाटील हे सध्या एक पाऊल पुढे दिसत आहेत. त्यांनी संपूर्ण गावोगावात युवकांचा आपला गट तयार केला असून सत्तेतील संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये तरुणांचे वेगळे जाळे तयार केलं आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी डरकाळी फोडली असून त्यामुळे निश्चितपणे त्यांना भाजपाची उमेदवारी मिळण्याची शक्यता सध्या सर्वत्र वर्तवली जाते. विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगोंडा रवी पाटील जत तालुक्यातील गावखेड्यात आणि वाड्यांवर राहणाऱ्या नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यात ग्रामीण भागातील शेकडो गरजू नागरिकांची गाऱ्हाणी ऐकून त्यांना न्याय देण्यासाठी सध्या रवी पाटील प्रयत्नशील आहेत. गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यात त्यांनी अनेक गावातील नागरिकांच्या व्यथा जाणून घेतल्या व गावकऱ्यांशी संवाद साधला. गावभेट दौऱ्यात नागरिकांनी त्यांना दैनंदिन जीवनात येणाऱ्या महसूल, ग्रामविकास, आरोग्य, शिक्षण तसेच पोलीस प्रशासनाविषयी अडचणी संदर्भात ताबडतोब यावेळी रवी पाटील या क्षणाचाही विलंब न करता संबंधित प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष लोकांसमोरच दूरध्वनीवरून संपर्क साधून नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत आहेत. थेट शेतकऱ्यांच्या बांधावर आणि त्यांच्या वाड्यांवर जाऊन नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत आहेत. रवी पाटील या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने गावखेड्यात आणि वाडी वस्तीवर राहणाऱ्या नागरिकांच्या असंख्य अडचणी सुटत असल्याने रवी पाटलांची गावभेट आणि जनसंवाद दौऱ्याची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तालुक्यात रवी पाटील यांनी युवकांचे चांगले संघटन बांधले असून युवकांच्या मध्ये रवी पाटील यांच्याबद्दल एक आकर्षण निर्माण झालं आहे. गावखेड्यात आणि वाडी वस्तीवर जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेणारा आणि कोण कुठल्या पक्षाचा, विचारांचा याचा विचार न करता आणि कोणतेही राजकीय अभिलाषा न करता प्रत्यक्ष जागेवरूनच नागरिकांच्या समस्यांचा पाठपुरावा करून लोकांचे प्रश्न सोडवणारा तमनगौंडा रवी पाटील सारखा दुसरा नेता आपण पाहिलं नसल्याची चर्चा अनेक गावांना भेटीदरम्यान ग्रामीण भागातील नागरिकात सुरू आहेत.